सगळा पसारा का काढलाय? या, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणा तुम्ही.
Good morning. एवढे बिस्किट नाही खाणार.
जेवढे खायचे तेवढे खा. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आता आमचा सगळ्यांचा आता चहा वगैरे होईल. तर मिस्टरांना चहा दिलाय. आता आम्ही सई आणि मी पण चहा घेते आणि ते काय अजून आलेले नाहीये. आणि मिस्टरांचा डबा पण आता रेडी झालाय. आता मिस्टरांना ड्युटीला जायचंय. काय रे बाळा,
Thank you. मी घेऊ का एक? बाय.
जा. छकुली आली तिच्या मावशीच्या घरून, हो ना? छकुलीची मावशी इथेच राहते कुंदवाडीला. अगं पप्पाची गाडी ते येऊ दे. <laughs> सईची पप्पा ड्यु ड्युटीला गेली का? आणि चल चहा पिऊन घे. तर आता पाच वाजले आणि लाईट गेलेली आहे, कारण बाहेर खूप जोरात मध्ये पाऊस चालू होता. आता थोडा शांत झालाय. आणि कारण पाऊस मगाशी खूप जोरात होता, आवाज येत होता, म्हणून मला तो शूट घेता नाही आला. पण आता खूप म्हणजे म्हणजे आता आता पाऊस आहे, पण लाईट थोडा वीज विजेचा थोडा आवाज झाला, ढगाचा थोडा गडगडाट झाला का लगेच आपली लाईट जाते. त्यामुळे आता कधी येईल काय येईल काही माहीत नाही. आणि चला, आज आपण माझं पाच नंतरची कामे काय असतात ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण पावसाने आणि लाईटीने घोळ केला. तर चला, आता इथून पुढे काय करते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज आई मामान पण येणार आहे, ते पण आता म्हणजे कल्याणपर्यंत आलेले होते, तर ते पण येऊ लागतील. तर म्हणजे मग अशीच फोन केला होता तीन साडेतीनला, तेव्हा ते कल्याणला होते, तर ते येतील. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
आता बसल्या बसल्या म्हटलं चला भाजी निवडू. पाल पालकपुरी करायची होती पण लाईटरने खूप घोळच केला आहे. आता बघू जेव्हा लाईट येते तेव्हा आता पालकाची भाजीच करू, कारण ब्रेकफास्टचा टायमिंग निघून जाईल ना. नंतर लेट केला पालकपुरी, परत जेवण पण जास्त कोणी करत नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आता पालकाची भाजी किंवा पालकपुरी दोन्हीपैकी एक करूया, पण निवडून तर ठेवू बसल्या बसल्या. आणि भरपूर ताईंच्या खूप छान छान कमेंट असतात, भरपूर ताई खूप सारं प्रेम देतात. तर म्हणजे भरपूर त्यांच्या रोज कमेंट असतात, पण ना म्हणजे प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही व्हिडिओमध्ये, कारण एका ताईंचं घेतलं की दुसऱ्या ताईंनाही म्हणजे दुसऱ्या ताईंनाही वाटेल ना का आपलं घ्यावं. तर त्यामुळे काही म्हणजे व्हिडिओमध्ये जास्त नाव वगैरे काही घेत नाही. काय रे बाळा? हो दोन मिनटं बाळा, मावशीला पाठव म्हणते. भरपूर त्यांच्या खूप छान छान आणि मस्त कमेंट असतात, खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. आणि मम्मीला तर खूप सारं तुम्ही प्रेम देतात आणि माझी शॉपिंग पण तुम्हाला सगळ्यांना आवडली. आणि म्हणजे शॉपिंगला पण भरपूर ताईंनी कमेंट केलं, ते खूप छान आहे. आणि काही ताईंच्या म्हणजे comment होती का ताईंची?
Mummy, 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 mummy.
आला आला बाळ तू हाय कर सगळ्यांना, हाय कर ना, हाय.
Mummy दे तू रुपये.
किडूक अगं मग आता पाऊस चालू आहे ना, माशा येतात ना बाई.
माशी.
हो. तर तुमच्या आज कमेंटचे काही काही कमेंटचे काही उत्तर देते आज, काही म्हणजे प्रत्येक ब्लॉगमध्ये देतच राहील. तर भरपूर त्यांचे एक कमेंट असते की त्या तीन मुली कोण आहे, मी बरंच टाइम सांगितलंय. तर त्या तीन मुली कोण आहे ज्या माझ्यासोबत राहतात, म्हणजे काही नवीन ताई असतात ना त्यांना माहीत नाही आहे, त्यांच्यासाठी सांगते की ते माझ्या काकांच्या मुली आहे, म्हणजे माझ्या चुल चुलत्यांच्या मुली तीन. तर काकांना तीनच मुली आहे. तर जी मोठी म्हणजे मनीषा, संस्कृती, वैष्णवी, तर तिघी मुलीच आहे. त्या म्हणजे नेहमी म्हणजे वरतीच राहतात, मम्मीकडेच राहतात त्या. तर नेहमी तुम्ही ब्लॉगमध्ये त्या दिसताच आणि सई सईला तर त्याच लागतात. तर त्या माझ्या काकांच्या मुली. आणि आणखी एक प्रश्न, तर म्हणजे साक्षी बहिणी घरी आल्या का भरपूर कमेंट म्हणजे काही ताईंच्या कमेंट असतात की आमच्याकडे नवरी घरी येत नाही लग्नाच्या पहिले, पण आमच्याकडे ना नवरी नेहमी येत असते, काही कार्यक्रम असला लग्नाच्या पूर्वी, कारण आता सहा महिने लग्नाला, म्हणजे दिवाळीनंतरच लग्न करायचे, अजून लग्नाची डेट काही फिक्स नाही केलेली, पण एंगेजमेंट झाल्यानंतर ना नवरी घरी येत असते.
अंत पंच सेंटर सेनम
आणि तुझा भाऊ काय जॉब करतो? तर माझा भाऊ आहे ना पुण्याला इन्फोसिस या कंपनीमध्ये आहे.
तुझा भाऊ तसे तशी कुणी
तर त्याचं आहे ना कम्प्युटर इंजिनियर झालेला आहे तो. आणि एका त्यांची कमेंट होती की तुझ्या भावाचं शिक्षण काय झालंय, दहावीनंतर त्यांनी काय घेतलंय, सगळी माहिती दे.
दोन
तर मी थोडक्यात माहिती देते. तर दहावीनंतर तो दहावी पास झाला आणि त्यांनी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. तर त्याचं गव्हर्नमेंट कॉलेजमध्येच त्याचा नंबर लागला. तर मला आता आठवत नाही आहे.
माझ्या मोठे तुझ्यासोबत
तर त्याचा आहे ना गव्हर्नमेंट कॉलेजलाच नंबर लागला, तर त्याने डिप्लोमा केला. तर दहावीनंतर त्याने डिप्लोमा केला, अकरावी बारावी काही केली नाही, डायरेक्ट डिप्लोमा केला. डिप्लोमा पास झाला सगळं काही, कारण तो हुशार आहे माझ्यापेक्षा जास्त. आणि नंतर त्याने डिग्रीला ॲडमिशन घेतलं. तर डिग्री ना त्याची इथे नाशिकच्या इथे तो प्रवरा कॉलेज आहे ना, तिथं त्याचं त्याने डग डिग्री कंप्लीट केली. त्यानंतर त्याने पुण्याला क्लासेस लावले होते. तर लगेच त्याला तिथेच पुण्यामध्ये त्याला इन्फोसिस या कंपनीमध्ये त्या त्याला लेटर आलं आणि तो जॉबला लागला. तर आता त्याला तीन साडेतीन वर्ष झाले तो इन्फोसिस कंपनीमध्ये जॉब करतोय. तर असं काही त्याची थोडक्यात तुम्हाला माहिती दिली मी. आणि म्हणजे अजून जाणून घ्यायची असेल तर तसं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तो आल्यानंतर त्याच्याकडूनच तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती तो सांगेल तुम्हाला. तर तो सध्या आता पुण्याला आहे. आणि तुझे पप्पा काय जॉब करतात, पप्पा कुठे असतात, तर भरपूर त्यांना मी सांगितलं आहे, तरी पण नेहमीच्या ह्या कमेंट असतात.
मम्मी
तर म्हटले चला आज थोडासा वेळ आहे तर तुमच्या कमेंटचं उत्तर देऊ.
मम्मी मम्मा मी नाचत जाते.
नाही शी असं नाही करू. तर माझे पप्पा सौदी अरेबिया या कंट्रीमध्ये आहेत. तर माझ्या लग्नाच्या वर पहिलेच ते ना तिकडे जॉबसाठी गेलेले होते आणि माझ्या लग्नासाठी एक वर्ष ते आलेले होते. तर एक वर्ष ते आपल्या इंडियामध्येच होते. आणि ते
मम्मा
आणि इंडियामध्ये पण ते जिन
मम्मा ये ना.
नको ना बाळा, इंडियामध्ये पण ते ना इथेच मुसळगावला आहे ना जिंदाल कंपनीमध्ये ते पहिले जॉब करायचे आणि नंतर तिकडेच आहे ना ते सौदी अरेबिया ह्या कंपनीमध्ये शिफ्ट झाले आणि आता त्यांना पाच वर्ष झालेले आहे. तर म्हणजे आपल्याला जेवढं वाटेल ना तेवढं वर्ष आपण करू शकतो.
मम्मी आले.
ओके. आणि तुझी काकी दिसत नाही, तुझ्या मम्मीचे सासरचे दिसत नाही, तर काका दिसत नाही. तर माझे काका एक्सपायर झालेले आणि काकी ना तर काकीला जास्त व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला, तर भरपूर वेळा ताईंना सांगितलेलं आहे मी, तरी नेहमी ही कमेंट असतेच. तर तरी पण मेन मग काकी आले की थोडासा कॅमेरा तिच्याकडे करतेच, ते पण तिच्या न कळत. आणि कधी कधी एकदा तर तिला कॅमेरासमोर आणलं पण होतं.
मम्मा पापी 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 पिठाई पापी पापी पिठाई.
आणि सौरभ भाऊच्या लग्नात तर ते दिसणार आहे आणि नेहमी ती प्रत्येक फंक्शनमध्ये असते घरामध्ये. ओके,
मम्मीने बी नाही खाले.
असतेच ती कार्यक्रमांमध्ये. आणि माझी आजी तर माझी आजी तर प्रत्येक ब्लॉगमध्ये दिसते तुम्हाला, नेहमी ती प्रत्येक फंक्शनमध्ये असते, पप्पांची आई. आणि पप्पांचं सगळं म्हणजे पप्पांचा भाऊ एकच होता, ते एक्सपायर झाले काका. आणि अशी काही नाही, माझे बाबा पण एक्सपायर झाले. तर अशीच सासरची फॅमिली मम्मीची.
मम्मा पापी खाय पापी पापी चाली नाही मम्मीनी.
तर अशा काही कमेंट ह्या नेहमी असतात. तर म्हटले चला ह्या कमेंट तुम्हाला मी सांगून देते. म्हणजे तुम्ही काही काही ताईंच्या कमेंट होत्या की तुला तू तुझे आम्ही सबस्क्रायबर आहे, तुझे आम्ही ब्लॉग बघतो आणि तू कमेंटलाच उत्तर देत नाही. तर खरंच म्हणजे आता तीन चार दिवसापासून म्हणजे आता रविवारी आई गेलेले आहे, त्यानंतर हे बघा व्हिडिओ करताना मी सई माझ्याशी बोलते ना, तर आपण लहान मुलांशी पण आपण थांब ना बोलू दे ना मला बाळा.
तुझा मम्मा मम्मी तुझी मम्मी तुझी तुझ्या
थांब ना, बोलू दे ना मला बाळा. तर आपण तिच्यासोबत पण टाइम स्पेंड आपला झालाच पाहिजे ना, सारखं फोन घेऊन पण बसता येत नाही ना, तिला पण वेळ दिला पाहिजे. तर आई असल्या का म्हणजे तिच्यासोबत आई असतात तेव्हा मी प्रत्येक कमेंटला आन्सर देते.
पापी साई पापी पापी साई पापी.
माझे ब्लॉग पण छान छान येतात, पण थोडे दिवस समजून घ्यायला हवं ना तुम्ही पण, कारण काही कमेंटला आन्सर देत नाही. कारण व्हिडिओ एडिट झाल्यानंतर आहे ना आम्हाला तिचं खाणं असतं, तिला आंघोळ घालणं असतं, तिच्याशी बोलणं असतं आणि तिला आहे ना टी व्ही वगैरे फोन वगैरे बघण्यापेक्षा आहे ना तिला तिच्याशी गप्पा मारायला खूप आवडतं, तिच्यासोबत खेळायला खूप आवडतं सईला. तर म्हणून मी माझ्या लहान बहिणीला हे घेऊन आली आहे. पण तिला आईची गरज भासतेच ना, तर मला पण बहीण आहे तरी ती माझ्यापाशीच येऊन बसते, कारण मुलगाही आपल्या आईपाशीच जातं ना, तर त्यामुळे ती माझ्यासोबत खूप जास्त बोलते. आणि भरपूर त्यांच्या कमेंट असतात की सई खूप गोड आहेस, खूप बोलते, कारण ती ती खूप म्हणजे टी व्ही आणि फोन बघण्यापेक्षा जास्त ती माणसांशी बोलते, त्यामुळे ती सगळं काय शिकते आमच्याकडूनच, त्यामुळे आम्ही पण तिला शिकवतो. तर त्यामुळे माझ्या कमेंटला आन्सर द्यायला थोडा उशीर होतो, पण मी कमेंटचं आन्सर नक्की देते आणि देतही राहील. तर चला, तर तुम्हाला माझी सईचं बोल माझ्या सईने ना बोलता बोलता निम्मी भाजी निवडली, बघितलं ना, आता मला पुन्हा निवडावं लागेल, काही खराब पाणी टाकली का काही बघावं लागेल. वाढवा सई आहे खूप, हो वाढवा ही पोरगी. आमच्या आई मामा ते आले, पण लाईट आल्याच नव्हत्या लवकर, त्यामुळे ना मला काही जास्त शूट करता नाही आलं. तर आई आणि मामा तर पाच साडेपाच सहाच्या दरम्यानमध्ये आले. त्यानंतर सईचे पप्पाही आले. मस्त आमचा आणि आई मामा पण आले मुंबईवरनं.
नाश्ता वगैरे.
तर पाऊस चालू होता त्यामुळे ते गावात थांबले होते आत्यांच्या घरी, आणि आता आलाय तर आमचा मस्त भेळीचा नाश्ता झाला, चहा पाणी झाला, तर स्वयंपाकाला लागली आहे. पण मिस्टरनी काम काढलंय. तर हे कपाट दिसतंय ना, त्यावरती खूप सारा पसारा झालाय आणि दोघांमध्ये ना असं डिस्टन्स पडलं गेले. तर हे दिसतंय ना डिस्टन्स, तर ते पडलं गेले, त्यामुळे आता आता पूर्ण कपाटातले कपडे पूर्ण खाली घ्यायचे, पूर्ण सेट करायचे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, अचानक असं काम निघतं.
तर स्वयंपाक करता करता आता हे अचानक काम निघाले, तर दोघांमध्ये डिस्टन्स पडलेलं होता आणि खूप सारा वरती पसारा झाला होता. तर ते बोलले चल आवरून घेऊ. तर आता त्या दिवशीच मी सगळं कपाट पूर्ण सेट करून ठेवलेलं होतं आणि आता पुन्हा रिकामं करायचं, पुन्हा खाली घ्यायचे सगळे कपडे आणि पुन्हा सगळे ठेवायचे. म्हटलं ते एक प्रकारचं आता टेन्शनच वाढलं. पण म्हटले चला एक तरी काम होऊन जाईल आणि आपला बेडरूम पूर्णपणे आवरून जाईल, नीटके नीटका पुन्हा ठेवता येईल. आणि काही बिनकामी वस्तू असतात ना, तर असं काही आवरायला काढलं का खूप सारे बिनकामी वस्तू निघतात. तर म्हटले चला आता मला एक एक रूम आवरायचाच होता, तर म्हटले चला आता आज बेडरूम पूर्णपणे आवरून घेऊ, म्हणजे आता कपाटाचंही काम होईल आणि आपलं रूमही पूर्ण पुन्हा एकदा छान असं सेट करून घेऊ. तर पूर्ण मी पूर्ण कपाट खाली केलं आणि एवढं एवढं कपाट म्हणजे कपाट दिसते, पण त्यामध्ये आपण अशा भरपूर साऱ्या आपल्या वस्तू बसून जातात आणि खूप सारा पसारा निघतो. हे बघा सई सई बघा कशी साड्या काढते ना, तर माझ्या एक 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 साड्या मस्त बेडवर ठेवत होती.
आणि ऐकायला काही तयार नव्हती. म्हटले चला कर बाई मदत कर, मलाही मदत कर. आणि माझी बहीणही मस्त म्हणजे शूट करते. आणि आईन तेही आलेले होते, ते पुढे बसलेले होते. तर त्यानंतर आईही आल्या, त्यांनीही मदत केली. तर आपल्या कपाटामध्ये एवढं सगळं काही दडलेलं असतं, एवढं सगळं काही लपून ठेवलेलं असतं, म्हणजे एवढ्या सगळ्या वस्तू कपाटामध्ये बसतात आणि व्यवस्थित होतं. तर पूर्ण दिवाणभर असा पसारा निघाला बाहेर.
एवढा सगळा पसारा का काढलाय?
कसा कधी
आता आपल्याला सेट करायचंय पुन्हा एकदा.
बोला पाहुण्याने चाललंय.
एवढ्या एवढ्या कपाटात एवढा सगळा पसारा असतो. काय मोठे देऊ का हे?
बस.
ते पप्पा पण कुठे बसले?
तर म्हटलं आता रूम आवरायला काढला आहे. सर कपाट पुढे पुढे सरकून घेतला, त्यामागे भरपूर असं धूळ असतेच, कारण कपाट वगैरे आहे ना त्यामागे धूळ असते आणि आपल्याला नेहमी स्वच्छता म्हणजे डेली करता येत नाही, कारण ते हेवी असतं, त्यामध्ये एवढं सगळं काही वस्तू बसतात ना, मग ते हलवता येत नाही. जेव्हा आपण रिकामं करतो तेव्हाच आपल्याला त्यामागची सगळी काही धूळ वगैरे बसली असते ते काढता येतात. तर आम्ही दोघी आता साईडला बसलो आहे आणि मिस्टर आणि आमचे म्हणजे मामाचं असं आता म्हणजे माझे सासरे सगळं काही करताय, कारण ते सरकवायचं होतं. हे बघा एवढा मोठा डिस्टन्स आता मधी पडलेला होता आणि हे दोन्ही ना जॉईंट आहे, म्हणजे जॉईंट आहे हे कपाट, तर ते पुन्हा आता जॉईंट करायचे. एकाचा स्क्रू पण निघालेला होता, तोही लावायचा होता. तर भरपूर टाईम याने घेतला, भरपूर वेळ गेला यामध्ये, कारण थोडंसं रिस्क होतं. मिस्टरांच्या हाताही थोडं लागलं गेलं. आणि आता मी इकडे दोघं तोपर्यंत सेट करत होते, तर म्हटले चला आपण आता लाईट आली होती तर भाजी वगैरे टाकून घेऊ. आणि आज मस्त आपल्याला चण्याची भाजी करायची होती. चणेही शिजले गेले होते आणि घरामध्ये ब-, बघा भरपूर असा पसारा झालेला आहे. तर आता पूर्णपणे आपल्याला आवरायचं आहे आणि ह्या दोघांचं चाललंच होतं, तर जॉईंट वगैरे करण्याचं काम म्हणजे भरपूर यामध्येच टाईम गेला आणि भरपूर वेळ लागतो याला. तर म्हणजे कपाट तर खूप छान आहे, तर साईड स्लायडिंगचं आहे, तर म्हणजे जागाही कमी लागते जास्त काही स्लायडिंगच्या कपाटाने. पण स्लायडिंगचं कपाट घेताना नक्की विचार करून घ्या, कारण नंतर ते थोडं जड जातं. आणि चला आपली ग्रेव्ही वगैरे सगळे काही तयार झाली आणि चणेही शिजले गेले होते, तर मी भाजीही टाकून दिली. त्यानंतर आम्हाला जेवायला खूप वेळ झाला आणि पुन्हा आतलं आपलं कपाट पुन्हा सेट करायचं होतं. एवढा सगळा पसारा पुन्हा ठेवायचा होता, म्हणजे किती वेळ जाणार.
पॅक झालेलं आहे. आता सगळं आपल्याला एवढं सगळं सामान कपाटात पुन्हा भरायचं आहे. आणि आता नऊ वाजले रात्रीचे, भाजी भात टाकून झाले आणि आता सगळ्या काही वस्तू ठेवून देतो.
म्हणजे जा.
दे आता वरती ठेवायचं का? हे या साईडला ठेवावं लागेल कडाला.
त्या साईडला काढायला ठेवायचं ते त्या साईडला तिकडे.
कोणत्या?
जिथं होती का पहिले थांबा, मला जाऊ दे बाजूला.
सई, तू बाजूला सई, सर बाजूला होतं. ते उभं राहावं लागेल तुम्हाला.
साईडला बाई बाजूला.
साई इकडे आहे का साई?
सई बाजूला बस. सई वय तिकडे बस.
तर चला आता पूर्ण असा बेड खाली झालाय, पूर्ण आवरलं गेलंय, कपाट वगैरे सगळे कपाटातले कपाटातले कपडे बाहेर काढले होते आणि पूर्ण बेड भरला होता. आता सगळं काही व्यवस्थित झालंय. तर थोडंफार शेअर करते. हे बघा एवढा सगळा पसारा आपला होता आणि आता छान मस्त पूर्ण आता बस गेले. तर वरती पण आता पसारा कमी केला. तर हे बघा असं कपाट आता व्यवस्थित बसले गेले सगळं काही. आणि साईडचं कप कपाटचे थोडेसे डोर त्रासच देतात नंतर. चला सगळं झाले आपलं आवरून, आता जेवण करतो. दहा वाजले, चला जेवण करायचे नाही. आता आम्ही सगळे काही जेवण करायला बसलोय.
दुधू बाबा.
डुगू बाळ, आमच्या साईचं जेवण मस्त झालंय, पोटभर हो ना साई? साई ऐ साई. छकुली पण आमच्यासोबत साडे दहा पर्यंत जेवायची बाकी राहिली आहे.
काम नाही जेवायची.
तर चला आता आपलं सगळं आवरलं गेले, साडे अकरा वाजत आले. आज थोडंसं लेटच झालं, भरपूर पसारा निघाला निघाला का भरपूर पसारा निघून म्हणजे खूपच निघ निघून जातो. आता जेवण वगैरे झालं आणि आता किचन वगैरे सगळं क्लीन केला, भांडे वगैरे घासले गेले. तर चला इथंच आजची व्हिडिओ एंड करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
आता आता कुठं आलो आपण? थांब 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 थांब, तू थांब.
हिला काय सांग, हिला काय सांग.
साई, कोणी आणली छत्री?
आतुनी.
आणि ड्रेस?
आतुनी.
बापरे, लय छान आहे ग. उभी राहून दाखव ना मग ड्रेस तू. नाईट ड्रेस आहे का? बापरे, माझ्यासारखा माझ्यासारखा नाईट ड्रेस आहे.
चालता.
तुला सगळं माझ्यासारखं लागतं का बाळा? किती गोड दिसतीये. आणि छत्री पण दिली का?
मम्मा येऊन दे.
बापरे, उघडून देऊ. जाय मागं जाय, तू मागं जाय. सईच्या आतून सईसाठी मस्तपैकी हा नाईट ड्रेस. हे बघा, हे बघा कशी नाटकं करते. हे थांब थांब थांब, मागं पडशील. ओ बापरे, ओ बापरे, लय छान आहे ग. हे बार्बी बार्बी.
पावसाला पावसाला.
हा पाऊस आला, पाहिचा पाऊस. बाई पाऊस आला, पाऊस आला. हे.